चांदणं मंद होत गेलं त्या रात्री. समुद्रावर धुक्याची पांढरी झालर पडली. अरुण किनाऱ्यावर एकटाच थांबलेला होता. गावकरी म्हणाले होते, मागे वळू नको, पण त्याचं पाऊल स्वतः पुढे गेलं, कारण लाटांमध्ये कोणीतरी हालत होतं. त्याला वाटलं मासेमारीची जाळी असेल, पण आकार मानवाच्या उंचीचा दिसत होता. ओल्या केसांचा गुच्छ लाटांवर तरंगत होता आणि मंद आवाज त्याला बोलावत होतं, इकडे ये ना, बघ म्हणत. क्षतिग्रस्त बोग बाजूला ढकलून गेला. थंडगार वारा अंगावर काटा आणत. जवळ गेल्यावर लाटा शांत पडल्या आणि पाण्याच्या पृष्ठभागात दिसलं त्याचं प्रतिबिंब वेगळ्याच चेहऱ्यात बदललेलं. डोळे फिकट निळे, लाल कडेने, ओठांवर हलकसं हसू उमटलेलं. जणू तो अरुण नसून दुसराच. अरुण मागे हटत ओरडण्याचा प्रयत्न, पण आवाजच घशात अडकला. पाण्यातून हात वर येऊ लागले. थंड काळे हात बोटांनी वळणारे. अरुणचा तळवा पकडून ओढू लागले. समुद्रात चांदण्याचा प्रकाश थरथरला आणि समुद्राखालून आवाज घुमला, परत कोणी जात नाही इथून. अरुण तडफडत वर खेचत होता, पण त्याचे पाय मजबूत धरलेले. पाणी कमरेपर्यंत वर चढलं. शेवटच्या क्षणी त्याला दिसलं की किनाऱ्यावर एक स्त्री उभी, फाटक्या साडीचा पांढरा काठ हलत. दूरवरून तिचे डोळे चमकतात. तिने हात वर करून दाखवलं, सोड त्यांना, ये माझ्याकडे म्हणत. अरुण त्या दिशेला वळला, पण पाण्याचा धक्का प्रचंड बसला. तो पूर्णपणे समुद्रात पाडला. वरच्या तुटक्या चंद्राकडे पाहत राहिला, लाटांच्या आत घोल काळोख उतरत, जिथे प्रकाश पोचतच नव्हता. त्याला फिरवत फिरवत खाली खेचलं आणि अचानक सगळं शांत झालं. कसलाही आवाज, कोणतीही हालचाल नाही. फक्त सावली त्याच्या चेहऱ्याजवळ आली. ती सावली थंड हवा बनली. त्याच्या कानात कुजबुज ऐकू आली, तू आता आमच्यातलाच झालास. समुद्राच्या तळाशी बारीक कण. अरुणचं देह थरथर कापत होता. डोळे मिटायला तो घाबरत होता, कारण मिटताच प्रकाश गायब व्हायचा आणि सावल्या त्याला गिळायला तयार. पुढच्या क्षणी त्याने पाहिलं, दहा जण त्याच्या भोवती उभे, केस पाण्यात तरंगत निस्तेज, डोळे पोकळ पांढरे चमकणारे. सर्वजण कुजबुजत म्हणत होते, आम्ही परत यायचा प्रयत्न करत, समुद्राने आमची नावं पुसली, आता तुझं नाव पुढचं आहे.
अरुण किंचाळण्याचा व्यर्थ प्रयत्न करत बुडबुडे उठले वरच्या दिशेला. त्याने हात पसरून सुटायचा प्रयत्न केला, पण शरीर जड दगडांसारखं झालं. लाटांचा दाब वाढत वाढत गेला. क्षणभर त्याने स्वतःचं प्रतिबिंब पाहिलं, पण चेहरा त्याचा नव्हता. कुणा जुन्या मच्छीमारासारखा दिसत, ओळख हरवलेली, पूर्ण गोंधळलेली. त्याने डोळे मोठे करून पाहिलं, पाण्यात दुसरा चेहरा उमटलेला. तोच जो किनाऱ्यावर उभा, फाटकी साडी घातलेली स्त्री, तिच्या केसांमध्ये शिंपले अडकलेले. तिने हात पुढे केला हळू, येशील तर मुक्त होशील माझ्या. अरुण तिच्याकडे पोहण्याचा प्रयत्न. लाटांनी त्याला वर ढकललं. तो अचानक पाण्याबाहेर फेकला, किनाऱ्यावर चपट्या दगडांवर आपटला. श्वास घेत घेत शुद्धीवर आला. त्याच्या बाजूला कोणीच नव्हतं, फक्त वाळूत दोन ओले पाऊल किनाऱ्यावरून समुद्राकडे जात होते. स्त्रीचे पाऊलखूण पाण्यात शिरल्या, पण समुद्रातून परत आल्या नाहीत. अरुण उठण्याचा प्रयत्न करत होता, पण पाय अजूनही थरथर कापत होते. त्याने दूरनं समुद्राकडे पाहिलं. लाटांवर पुन्हा चांदणं चमकलं आणि त्या प्रकाशात दिसलं त्याचं प्रतिबिंब पाण्यावर तरंगत, पण त्याचं देह तिथं नव्हतं. फक्त डोळे त्याच्याकडे पाहत होते. आवाज कुजबुजत म्हणाला त्याला, तू अजून खाली अडकलेला आहेस. अरुण वाळूत बसून थरथरत त्याच्या स्वतःच्या शरीराला पाहत, त्याच्या छातीजवळ ओले चिन्ह, समुद्राचे हात दिसत होते, जणू पाणी अजूनही कुरतडत होतं. अचानक पायाखालील वाळू हलली. अरुणने डोळे खाली केले. वाळूतून दोन बोटं वर आली. पांढरी ओलसर बोटं थरथरत त्याच्या पायाला पुन्हा धरायला. तो मागे सरकला वेड्यासारखा, पण बोटं आणखी वर आली. त्यातल्या आवाजांनी पुकारलं, आता कोणतं रूप घेशील तू, माणूस की परत समुद्राचं? अरुण पळत सुटला गावाकडे, पण पाय मागे खेचले जात होते. वाऱ्यात मंद आवाज दुमदुमला, परत ये, चांदणं पुन्हा वाढेल. त्याने गावात धावत प्रवेश केला. गावकरींनी त्याला पाहत विचारलं, समुद्राचं चांदणं तुला दिसलं का? अरुण फक्त डोळे मोठे करून हलकं डोकं हलवत कुजबुजला, समुद्र माझा चेहरा परत नाही. त्या रात्रीनंतर अरुण गायब झाला. गावात त्याचा पत्ता लागला नाही. फक्त समुद्रात अधूनमधून दिसतो एक चेहरा चांदण्यात झळाळणारा, लाटांवर तरंगत पुकारणारा आवाज, मी वर आलो पण रिकामा. गावकरी म्हणतात, चुकू नका, समुद्र उजळला की पाहू नका, कारण प्रतिबिंब तुमचं नसतंच ते. समुद्राला हवं तसं असतं. समुद्र नाव घेतो प्रत्येकाचं आणि परत फक्त आवाज ठेवतो.
चांदण्यातून कोणीतरी आजही म्हणतं, "तू पुढचा पाण्यात उतरायला तयार?"